शेतकरी दादा युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या मला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल लातूरमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे रुपये क्विंटल लातूरमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील हे विक्रीसाठी संपर्क ये या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिलाय मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये